श्रीराम समर्थ श्रीराम. श्रीमद दासबोध पारायण दशक एकोणीसावा शिकवण नाम समास सातवा यत्न निरूपण. श्रीराम. कथेचे घमंड भरून द्यावे आणि निरूपणी विवरावे, उणे पडोची नेदावे कोणी एक विशी श्रीराम.
महंताने थाटाची रंगतदार कथा करावी आणि अध्यात्म निरूपण विवरून सांगावे. कोठेही उणेपणा येऊ देऊ नये.
भेजणार खाले पडला तो भेजणारी जाणीतला, नेणता लोक उगाच राहिला टकमका पाहात श्रीराम.
वक्ता वक्तृत्वात घसरला तर जे त्या विषयाचे ज्ञाते असतील त्यांनाच समजणार, नेणते लोक उगीच टकामका पाहत राहणार.
उत्तर विलंबी पडिले श्रोतयास कळो आले, म्हणजे महत्व उडाले वक्तयाचे श्रीराम.
एखाद्याने वक्त्याला प्रश्न विचारला आणि वक्त्याला उत्तर द्यायला विलंब झाला की श्रोते त्याची योग्यता जाणतात आणि मग वक्त्याचे महत्व राहत नाही.
थोडे बोलोनी समाधान करणे, रागे जोन तरी मन धरणे, मनुष्य वेधीच लावणे कोणी एक श्रीराम.
वक्त्याने थोडेच बोलावे पण श्रोत्यांचे समाधान करावे. मनात राग आला तरी मन आवरून धरावे. मनुष्यांना आपल्याकडे आकर्षित करून घ्यावे.
सोसवेना चिनचिन केली तेथे तामस वृत्ती दिसून आली, अवघी आवडी उडाली श्रोतयाची श्रीराम.
त्याला सहन न झाल्याने जर चिडचिड केली तर त्याची तामसी वृत्ती दिसून येते. मग श्रोत्यांची श्रवणाची सर्व आवडच नष्ट होते.
कोण कोण राजी राखले, कोण कोण मनी भंगिले, क्षणा क्षणा परीक्षिले पाहिजे लोक श्रीराम.
कोण कोण लोक संतुष्ट आहेत, कोणाकोणाचे अंतःकरण दुखावले गेले आहे याचे वक्त्याने क्षणोक्षणी निरीक्षण परीक्षण केले पाहिजे.
शिष्य विकल्पे रान घेतो, गुरु मागे मागे धावतो, विचार पाहो जाता तो विकल्पची अवघा श्रीराम.
एखाद्या शिष्याच्या मनात विकल्प आल्याने तो संदेहाच्या आडरानात शिरतो आणि गुरु त्याला समजावण्यासाठी त्याच्या मागे मागे धावतो. अशी स्थिती असेल तर विचार करून पाहिल्यावर तेथे अवघा विकल्पच भरून राहिला आहे हे कळतं.
आशाबद्धी क्रियाहीन नाही चातुर्याचे लक्षण, ते महंतीची भणभण बंद नाही श्रीराम.
जो आशाबद्ध, क्रियाहीन आणि अंगी चातुर्याचे एकही लक्षण नसलेला महंत असेल त्याची महंती कटकटी निर्माण करते. त्याच्या वागण्याला धरबंद मर्यादा राहत नाही.
ऐसे गोसावी हळू पडती, ठाई ठाई कष्टी होती, तेथे संगतीचे लोक पावती, सुख कैचे श्रीराम.
असे गोसावी महंत त्यांचे महत्व घालवून बसतात आणि ठाई ठाई कष्टी होतात. ते स्वतः कष्टी होतात तर त्यांच्या संगतीत असणाऱ्या लोकांना सुख कसे लाभणार?
जिकडे तिकडे कीर्ती माझे, सकट लोकांस हव्यास उपजे, लोक राजी राखो न कीजे, सकळ काही श्रीराम.
जिकडे तिकडे उत्तम कीर्ती होईल, सरसकट सर्व लोकांना हौस वाटेल, उत्साह वाटेल असं झालं पाहिजे. जे काही सर्व कार्य करायचे असेल ते लोकांना राजी राखून करावे.
परलोकी वास करावा, समुदाव उगाच पाहावा, मागण्याचा तगादा न लावावा, काही एक श्रीराम.
आपण परमात्म्याच्या अनुसंधानात राहावे आणि त्या भूमिकेवरून लोकांकडे पाहावे. कुणाकडेही काहीही मागण्याचा तगादा लावू नये.
जिकडे जगतिकडे जगन्नायक, कळला पाहिजे विवेक, रात्री दिवस विवेकी लोक, सांभाळीत जाती श्रीराम.
जिकडे जग तिकडे जगन्नायक हा विवेक कळला पाहिजे. विवेकी लोक असतात ते रात्रंदिवस हा विवेक सांभाळत असतात.
जो जो लोक दृष्टीस पडिला, तो तो नष्ट ऐसा कळला, अवघेच नष्ट एकला भला, कशावरुनी श्रीराम.
एखाद्याचा स्वभाव असा असतो की त्याला जे जे लोक दिसतात ते नष्टच वाटतात, कुणीही चांगला वाटत नाही. सर्व लोक नष्ट आणि हा एकटाच भला, हे कशावरून?
बोस मुलकी काय पाहावे, लोका वेगळे कोठे राहावे, तरे कोटी सांडते घ्यावे, काही एक श्रीराम.
ओसाड मुलुखात जाऊन काय पाहिलं? लोकांशिवाय कोठे राहावे? तरेवाईकपणा, अभिमान खोटा असतो, थोडे तरी पडते घ्यावे.
तस्मात लौकिकी वर्तता नये, त्यास महंती कामा नये, परत्र साधनाचा उपाये, श्रवण करून असावे श्रीराम.
म्हणून ज्याला चार चौघात नीट वागता येत नाही त्यास महंती उपयोगी पडत नाही. त्याने अध्यात्माचे श्रवण करून परमार्थ साधण्याचा उपाय करावा.
आपणासी बरे पोहता नये, लोक बुडवावयाचे कोण कार्ये, गोडी आवडी वाया जाये, विकल्पची अवघा श्रीराम.
आपल्याला नीट पोहायला येत नसेल तर लोकांना वाचवण्याचा प्रयत्न करणे म्हणजे त्यांना बुडवून मारण्यासारखंच आहे. अशा महंताच्या नादी जे लागतात त्यांची परमार्थाची आवड आणि गोडी नाहीशी होऊन त्यांच्या मनातही सर्व विकल्पच उत्पन्न होतात.
अभ्यासे प्रकट व्हावे नाही तरी झाकोन असावे, प्रकट होऊन नासावे हे बरे नव्हे श्रीराम.
महंताने अभ्यासाने त्याच्या अंगच्या गुणाने प्रकट व्हावे, नाहीतर एकांतात राहावे, पण प्रकट होऊन नासावे हे बरे नव्हे.
मंद हळूहळू चालतो चपळ कैसा टोपतो, अरबी फिरवणारतो कैसा असावा श्रीराम.
जो मंद घोड्यालाही कसा बसा हळूहळू चालवतो तो चपळ अरबी घोड्याला कसा आवरू शकेल बरे?
हे धकाधकीची कामे तीक्ष्ण बुद्धीची वर्मे, भोळ्या भावार्थे संभ्रमे कैसे घडे श्रीराम.
महंती हे धकाधकीचे काम आहे. तीक्ष्ण बुद्धी असल्याशिवाय ते होऊ शकत नाही. त्याशिवाय त्यातील वर्म कळत नाही. तेथे भोळ्या भावार्थाने संभ्रमात पडावे लागते, कार्य होऊ शकत नाही.
सेत केले परी वाहेना, जवार केले परी फिरेना, जन मेळविले परी धरेना अंतर्यामी श्रीराम.
एखाद्याने शेत केले पण निगा राखली नाही, जवाहिराचा व्यापार केला पण तो फिरला नाही, तर कार्य होऊ शकत नाही. त्याप्रमाणे एखादा कार्यकर्ता लोकसंग्रह करतो पण त्यांना तो अंतर्यामी संतुष्ट करू शकत नसेल तर लोकसंग्रह टिकू शकत नाही.
जरी चढती वाढती आवडी उठे तरी परमार्थ प्रगटे, घसघस करिता विटे सगट लोकू श्रीराम.
जर लोकांच्या ठिकाणी चढती वाढती आवड उत्पन्न झाली तरच परमार्थ साधू शकतो, प्रकट होऊ शकतो. धसधस केल्याने सर्व लोक कंटाळतात.
आपले लोकांस मानेना लोकांचे आपणास मानेना, अवघा विकल्पची मना समाधान कैचे श्रीराम.
आपले लोकांना मान्य होत नाही, लोकांचे आपल्याला मान्य होत नाही, तेथे परस्परांविषयी विकल्पच निर्माण होतो. मग तेथे समाधान कसे असेल?
नासक दीक्षा सिंतरू लोक तेथे कैचा असेल विवेक, जेथे बळावला अविवेक तेथे राहणे खोटे श्रीराम.
भोंदूपणाची दीक्षा आणि फसवे ठक लोक, मग तेथे विवेक कसा असेल? आणि जेथे असा अविवेक बळवतो तेथे राहणेच खोटे होय.
बहुत दिवस श्रम केला शेवटी अवघाची व्यर्थ गेला, आपणास ठाके ना गलबला कोणे करावा श्रीराम.
अनेक दिवस केलेले कष्ट शेवटी व्यर्थ जातात. आपल्याला जर लोकांचा गलबला सोसत नसेल तर लोकसंग्रह करण्याच्या भानगडीत पडूच नये.
संगीत चालला तरी तो व्याप नाही तरी अवघाची संताप, क्षणाक्षणा विक्षेप किती म्हणून सांगावा श्रीराम.
एखादे कार्य सुरळीत व्यवस्थितपणे चालले तर तो व्याप ठरतो, नाहीतर मग अवघाच संताप ठरतो. त्यात क्षणोक्षणी इतके विक्षेप म्हणजे अडथळे येतात की किती म्हणून सांगावेत.
मूर्ख मूर्खपणे भरंगळती, ज्ञाते ज्ञातेपणे कळहो करीती, होते दोहीकडे फजिती लोकांमध्ये श्रीराम.
समाजातील मूर्ख माणसे असतात ती मूर्खपणाने भरकटतात आणि ज्ञाते शहाणे असतात ते शहाणपणाच्या अभिमानाने भांडत बसतात आणि मधल्यामध्ये महंताची मात्र लोकात फजिती होते.
कारभार आटोपेना करवेना आणि उगेही राहेना, या कारणे सकळ जना काये म्हणावे श्रीराम.
त्याला कारभार आटोपत नाही, नीट व्यवस्थित करता येत नाही आणि गप्पही राहवत नाही, स्वस्थही बसवत नाही. अशा या सर्व लोकांना काय म्हणावं?
नासक उपाधीस सोडावे, वयसार्थकी घालावे, परिभ्रमणे कंठावे कोठे तरी श्रीराम.
असली नासकी उपाधी सोडावी आणि आपल्या आयुष्याचे सार्थक करावे. परिभ्रमण करून कोठेतरी आयुष्याचा काळ कंठावा.
परिभ्रमण करीना दुसऱ्याचे काहीच सोसीना, तरी मग उदंड यातना विकल्पाची श्रीराम.
परिभ्रमणही करत नाही आणि दुसऱ्याचे वागणे बोलणेही सहन करत नाही. अशा माणसाला विकल्पामुळे उदंड यातना सोसाव्या लागतात.
आता हे आपणाची पासी, बरे विचारावे आपणासी, अनुकूळ पडेल तैसी वर्तणूक करावी श्रीराम.
आता हे सर्व आपल्यावरच अवलंबून असते. आपण आपल्याशीच नीट विचार करावा आणि जे काही आपल्याला अनुकूल वाटेल त्याप्रमाणे वर्तणूक ठेवावी.
जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम जय राम जय जय राम. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे यत्न निरूपण नाम समास सातवा समाप्त.